आरोग्य सेवेमध्ये परिचारिकांचं काम महत्त्वपूर्ण असतं. त्यांच्या सेवाभावी कार्यामुळे समाजामध्ये त्यांना आदराचं स्थान मिळतं. नुकताच परिचारिका दिन पार पडला. त्यानिमित्त panhala तालुक्यातील कोडोली इथल्या विविध संस्थांनी परिचारिकांचा सन्मान केला. नुकत्याच पार पडलेल्या जागतिक परिचारिका दिनानिमित्त panhala तालुक्यातील कोडोली इथं यशवंत आयुर्वेदिक महाविद्यालयामध्ये यशस्वी फाउंडेशनतर्फे कार्यक्रम घेण्यात आला. आधुनिक नर्सिंग सेवेच्या प्रणेत्या लॉरेन्स नाईटिंगेल यांच्या जीवनावर आधारित नाटिका सादर करण्यात आली. यावेळी परिसरातील परिचारिकांचा सन्मान यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा विनीता पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. समारंभाला यशवंत आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य मिलिंद गोडबोले, पुंडलिक पाटील, स्वाती बावणे, सुशीलकुमार माने उपस्थित होते. त्याचप्रमाणे कोडोलीमधील निर्माण सामाजिक संस्थेच्या वतीनं सरपंच स्वाती हराळे यांच्या हस्ते गावातील परिचारिकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी परिचारिकांचं काम आणि समाजाप्रती असलेली त्यांची जबाबदारी याबद्दल सरपंच हराळे यांनी मनोगत व्यक्त केलं. या समारंभाला कोडोली अर्बन बँकेचे अध्यक्ष राहुल पाटील, निर्माण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष जयदीप पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.